अध्यक्षांकडून अ, न्याय मिळेल?
अपेक्षा तर दीड वर्ष त्यांनी एवढं खेचल्यानंतर न्याय काय मिळेल? Justice delayed is justice denied हेच आहे. पण नक्की जर तुम्ही पाहिलं तर दोन इथे प्रकार होऊ शकतात. एक आहे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे त्याप्रमाणे गेलं तर चाळीस गद्दार हे बाद झाले पाहिजेत. पण जे भाजपला संविधान लिहायचंय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायचंय त्याप्रमाणे गेले तर आम्ही बाद होऊ. पण मुख्य गोष्ट हीच आहे की हा प्रश्न नुसता आमच्याबद्दल नाही, नुसतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबद्दल नाहीये. जग बघत आहे की ज्या जगात आपण भारताला लोकशाही म्हणून मानतो त्या भारतात आता लोकशाही आणि संविधान टिकणार की नाही ह्याचं लक्ष सगळ्या जगाचं आपल्या महाराष्ट्रावर आहे आणि स्वतःचं नाव खराब करून घेणार नाहीत ही माझी अध्यक्षांकडून अपेक्षा आहे. कारण काल तर त्यांनी तसं केलेलं आहे. प्रत्येक पाऊल स्वतःची बदनामी करायची, महाराष्ट्राची बदनामी करायची, एवढं अं, असा प्रकार मी कधीही आधी पाहिला नव्हता.
Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना बुलेट ट्रेनचं जे भूसंपादनचं होतं ते थांबवलं होतं, मात्र आता शिंदेचं सरकार आल्यानंतर हे भूसंपादनाची ही प्रक्रिया ही पूर्ण होते आहे.
नाही, मला वाटतं अजून एक गोष्ट ते करतील की जर हे सरकार टिकलं, जे टिकणार नाही पण टिकलं, तर मंत्रालय देखील सुरत किंवा अहमदाबादला हट- अं, हलवतील.
खरं तर दिल्लीमध्ये आज महाविकास आघाडीच्या जागा
तर आता आम्ही जाणार नाही. आता आम्ही सगळे एकत्र जे येत आहोत, जे कोणी आपण पण आपण आपल्यामधून पण येऊ शकतं आणि येऊ शकतं म्हणजे मी तिकिटासाठी नाही बोलत आहे, मतदानासाठी सांगतोय. कारण ही लढाई नुसतं आमची नाहीये, नुसतं निवडणुकीच्यासाठी नाहीये. आणि मी परत एकदा सांगेन, केंद्रात सरकार कोण बनवेल, कसं बनवेल हा फार नंतरचा विचार आहे. महाराष्ट्र म्हणून आपण विचार करायला पाहिजे. ते गल्ली ते दिल्ली मतदान करताना जे कोणी आपले उमेदवार असतील, जे जिंकून येतील, तर कोण जिंकलं पाहिजे, तर महाराष्ट्राचा आवाज बुलंद कोण करेल ह्याच्यावर आपण विचार केला पाहिजे. कारण दिल्लीच्या हातात जर सगळं काही दिलं तर पहा, चंद्रपूर लोकसभा असेल किंवा पुणे लोकसभा असेल, एक वर्ष आता लोकसभेत आवाजच नाहीये. आणि म्हणून तिकडचे विषय इतर लोक मांडू शकतात की नाही मला माहित नाही, पण तिकडचे स्थानिक खासदार नाहीच आहे.
साहेब साहेब सुनावणीसाठी जे
होते, काय तोडगा निघेल असं वाटतं? तिन्ही पक्ष
आम्ही इंडिया आघाडी जी आहोत ती देशभक्त पक्षांची आघाडी आहोत. देशाला भलत्या वाटण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. आपण पाहत असाल, आम्ही संविधान बदलू देणार नाही, लोकशाही मारू देणार नाही. म्हणून आम्ही सगळे अनेक वेगळ्या वेगळ्या राज्यातून वेगळ्या वेगळ्या विचाराचे पक्ष देशाची लोकशाही वाचवायला आलेलो आहोत.
कोल्हापूरच्या दोन जागा इथं शिवसेनेच्या होत्या, आता बंड झाल्यानंतर ते खासदार तिकडे
मला वाटतं आपण पाहताय, आम्ही महाविकास आघाडी म्हणून, इंडिया आघाडी म्हणून नक्की या दोन्ही जागा जिंकू.
मात्र हातकणंगलेची जागा आहे ही शिवसेना सोडणार काय?
एक मिनिट, लेफ्ट राईट लेफ्ट राईट करतो ना मी. तुम्ही अध्यक्ष महोदयांसारखं मला तिथे वरती बसवलं वाटायला लागलं.
तुम्ही तुम्ही यायच्या अगोदर साहेब अ, श्रीकांत शिंदे येऊन गेले.
तर आम्हाला काही फरक पडणार नाही, अजितदादा पवारांचे आमदार आहेत असं गिरीश महाजन म्हणतात. कसं बघताय?
आता हे जे गद्दार त्यांच्या बाजूने गेलेले आहेत त्यांनी ह्याच्यावर विचार करावा. त्यांचं राजकीय करिअर संपवून, दोन पक्ष फोडून आणि मग एक परिवार फोडून काय नक्की भाजपाने मिळवलं या राज्यासाठी, हा प्रश्न पडतोच ना. म्हणजे माझे माझे जे दुःख आहे ते हेच आहे, सत्ता गेल्याचं दुःख नाहीये. तुम्ही जर सरकार चोरलेलं आहे, पक्ष चोरलेला आहे, पक्ष फोडलेला आहे, हे सगळं करून जर तुम्ही माझ्या महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना नोकरी देऊ शकत नाही, रोजगार उपलब्ध करून देऊ शकत नाही, इकडचे सगळे उद्योग Vedanta Foxconn, Airbus Tata, medical device park, bulk drug park, मला वाटतं टेस्ला पण आता जाईल, महानंदचा तिथं जाण्याचा प्रयत्न आहे, आणि मग वर्ल्ड कप फायनल पण जर तुम्ही अहमदाबादला पाठवली, मग इकडचं सरकार तुम्ही काबीज का केलं आणि लोकशाही का मारली, हा प्रश्न आहे. आज आपण बघा, नोकर भरतीत पण घोटाळा झालाच आहे.
तो उघड झाला तरी भरती सुरू करतात. म्हणजे दोनशे पैकी काय दोनशे चौदा मार्क मिळालेत कोणातरी. हे सरकार जसं बनवलं तसं हे सगळं चाललंय प्रकार. पण राग ह्याच गोष्टीचा ना की नक्की मग तुम्ही काय मिळवलं? ह्या चाळीस गद्दारांचे करिअर तर संपवलेत, ते पुन्हा निवडून येऊ शकत नाहीत, बाद तर होणार. पण त्यानंतर आनंद साजरा करायचा की चला हे बाद झाले, आता पुढचे बाद करायला निघू. हे हे हा राजकीय प्रकार, एवढं घाणेरडं राजकारण कधी मी आयुष्यात पाहिलं नव्हतं. मला वाटतं आपण पण कधी पाहिलं नसेल.
तर निष्ठावंत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.